या सामाजिक संघटनेच्या वतीने हार्दिक स्वागत. रिपब्लिकन चळवळीतील युवक नेते आदरणीय सुनीलजी जगताप, त्याचप्रमाणे आमचे बंधू आदरणीय रामदासजी कोकरे साहेब यांचं देखील या ठिकाणी बुद्धिस्ट यंग फोर्स सामाजिक संघटनेच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. कासलीवरून आलेले घोडेराव साहेब यांचं देखील बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीने हार्दिक स्वागत. कासलीवरून आलेले बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेचे सक्रिय सदस्य आदरणीय दिनेशजी जमदडे यांचं देखील या ठिकाणी बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. रिपब्लिकन चळवळीतील युवा नेते आदरणीय सुनीलजी जगताप साहेब यांचं देखील बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. कोपरगाव नगरपालिकेचे माजी नगरसेवक आदरणीय जंगू मरसाळे यांचं देखील बुद्धिस्ट यंग फोर्स सामाजिक संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम. अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध जलसाकार विद्रोही शाहीर शाहीर संभाजी भगत यांचा लोकप्रबोधनपर गीतांचा कार्यक्रम अगदी थोड्या वेळामध्ये या ठिकाणी सुरू होत आहे. सर्व आंबेडकर प्रेमी, चळवळ प्रेमी समाज बांधवांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. बुद्धिस्ट यंग फोर्स सामाजिक संघटना या संघटनेचे जुन्नर शहर कार्याध्यक्ष आदरणीय राजाभाऊ उशिरे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, सुस्वागतम. पाहिलं जातं त्या पत्रकार बंधूंचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. या पत्रकार बंधू आदरणीय रवी जगताप, त्याचप्रमाणे पत्रकार संतोष जाधव यांचं देखील या ठिकाणी बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
अगदी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्राचे लोकप्रिय जलसाकार विद्रोही शाहीर संभाजी भगत यांचा लोकजागरपर गीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व चळवळप्रेमी समाज बांधवांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
Hello check check hello hello check
Buddhist young force या सामाजिक संघटनेचे उपाध्यक्ष नितीन भाऊ शिंदे यांचं देखील आपल्या परिवारासहित या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील या ठिकाणी बुद्धिस्ट यंग फोर्सच्या सामाजिक संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. प्रसिद्ध कायदेतज्ञ आणि प्रसिद्ध वकील वेळापूरचे भूमिपुत्र ॲडव्होकेट प्रशांतजी मोकळ साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
check check hello hello check. थोडी लेवल कमी करा आतमधली.
कोपरगाव शहरातील प्रसिद्ध पत्रकार आदरणीय अनिलजी दीक्षित यांचं देखील या ठिकाणी बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आहे पण कमी करा, आतमध्ये कमी करा. हो इथे. हॅलो हॅलो check check अठरा झाला.
पत्रकार शैलेशजी थोरात यांचं देखील या ठिकाणी बुद्धिस्ट यंग फोर्स सामाजिक संघटनेच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
Check hello.
सहकार महर्षी शंकररावजी कोल्हे साहेब सहकारी साखर कारखान्याचे कुशल कर्मचारी आदरणीय निळे साहेब यांचं देखील या ठिकाणी बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीने हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम. ज्यांच्या सहकार्याने संघटनेची धुरा आदरणीय विजयरावजी त्रिभुवन साहेब वापरतायत आणि ज्या सहकार्याच्या साथीने बुद्धिस्ट एनफोर्स ही सामाजिक संघटना अतिशय कमी कालावधीमध्ये प्रचंड भरारी घेते आहे, त्यामध्ये या संघटनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक, ज्येष्ठ सल्लागार आदरणीय साहेबरावजी कोपरे साहेब, त्याचप्रमाणे राहुलजी खंडीझोड, त्याचप्रमाणे या संघटनेचं प्रसिद्धीचं काम जे सांभाळत आहेत ते आदरणीय अरुणजी त्रिभुवन, आदरणीय भानुदासजी त्रिभुवन, सचिनजी पगारे, अमोलजी अहिरे, आकाश बाळू पवार, शरदजी दाभाडे, वैभव पगारे, अरविंद आंबोरे, वैभव वाघमारे. त्याचप्रमाणे या संघटनेच्या शहर कार्याध्यक्ष पदाची धुरा सांभाळणे आमचे राजाभाऊ मुशिरे, त्याचप्रमाणे संघटनेचं संघटनेचे कुशल असे खजिनदार आमचे काका आदरणीय संजयजी जोशी, त्याचप्रमाणे संघटनेचे दुसरे प्रवक्ते आदरणीय दिनेश भाऊ निकम, त्याचप्रमाणे कुशल असे सहकार्य करणारे भारत भाऊ सदर, त्याचप्रमाणे सुनीलजी वाहुणकर, चरणजी साळवे आणि जी दोन दिवस जी माणसं पायाला भिंगरी लावून संघटनेच्या प्रचाराचं प्रसाराचं काम या कार्यक्रमाची प्रसिद्धी करण्याचं काम करतायत ते आमचे सहकारी आदरणीय शंकरजी गराडे यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम.
अब नहीं झुकना अब नहीं, इतिहास कर नया, सारे रुख बदल निकला जोश नया. झुकना अब नहीं, इतिहास कर नया, शेर कल सारे रुख बदल निकला जोश नया. साथ है बुद्ध की राहें, डट के चलो मंजिलें
अतिशय कमी कालावधीमध्ये संघटनेने जी जी म्हणून लोकउपयोगी, समाजोपयोगी कामं केली, या सर्व कामाचे आपण लेखाजोखा या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत आहोत.
साथ चलो, साथ है बुद्ध की
अतिशय कमी काळामध्ये आंबेडकरी चळवळीच्या समाजाच्या हृदयामध्ये ज्यांनी महत्वाचं भरभक्कम असं स्थान मिळवलं, ज्या संघटनेचा युवा समाज मोठ्या आदराने पाहतो, त्या त्या बुद्धिस्ट एनफोर्स सामाजिक संघटनेने आतापर्यंत केलेलं काम या समाजासमोर मांडताना त्या संघटनेचा उहापोह, या संघटनेचा लेखाजोखा या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून, स्क्रीनच्या माध्यमातून आपणासमोर दिसत आहे. आपणा सर्वांचं पुनश्च एकदा बुद्धिस्ट एनफोर्सच्या सामाजिक संघटनेच्या वतीनं सुस्वागतम, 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 हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. आनंद वाटतो की बुद्धिस्ट यंग फोर्स या न्यूज चॅनलचा कार्यक्रम या ठिकाणी लाईव्ह सुरू झालेला आहे.
चल जाने दे सबको अभी मशाल ऐसी बन, रोशन करे सबका जीवन मिसाल ऐसी तू बन. तुझ में भी खून है किसका दिखा दे, मैदान में आज तू डट के दिखा दे.
सर्वांनीच या ठिकाणी सोशल मीडियाच्या माध्यमातून याचं या ठिकाणी लाईव्ह प्रसारण पाहायचं आहे, नम्र विनंती आहे.
तुझ में भी खून है किसका दिखा दे, मैदान में आज तू डट के दिखा दे.
आजच्या सोशल मीडियाच्या काळामध्ये आणि सोशल मीडियाच्या माध्यमामधून संघटनेच्या प्रचारा प्रसाराचं आणि कुठल्याही विचारधारेचं, कुठल्याही चळवळीचं काम ज्या पद्धतीने प्रचाराचं प्रसाराचं कुठलं प्रसारण ज्या प्रचंड प्रमाणाच्या वेगानं होत आहे, त्या न्यूज चॅनलच्या माध्यमामधून आपण या ठिकाणी संघटनेनं केलेलं काम लाईव्ह प्रक्षेपण आपण सर्वजण पाहत आहात.
क्रांति का नारा है, दुनिया में न्यारा है, सबका सहारा है, जहाँ से भी प्यारा है, सबका सहारा है,
सर्वांनी या कार्यक्रमाचा लाईव्ह प्रक्षेपण ऑनलाईन या ठिकाणी चॅनलचा आनंद घ्यायचा आहे.
आणि संघटनेनं आजवर केलेलं काम या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहायचं आहे. ही नम्र विनंती, नम्र विनंती. बुद्धिस्ट फोर्स या सामाजिक संघटनेच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सुंदर अशा कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान मी या ठिकाणी कोपरगाव तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सचिव आदरणीय कोपरे साहेबांनी स्वीकारावं अशी मी त्यांना विनंती करतो. कोपरे साहेबांनी या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे.
कोपरे साहेबांनी अध्यक्षस्थान स्वीकारलेलं आहे. त्यांना अनुमोदन देण्यासाठी सुनील भाऊ मोकळ यांना मी आमंत्रित करतो.
महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भारूड सम्राट आदरणीय भानदास महाराज बैरागी आणि त्याचप्रमाणे रत्नाकर फोटो स्टुडिओचे संचालक आदरणीय रत्नाकरजी पिंगळे साहेब यांचं देखील सुंदर अशा कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील बुद्धिस्ट फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं सुस्वागतम, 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 हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
आपल्या आदर्शांचे पूजन होत आहे. जय भीम. सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आजचा हा दिवस, आजचा हा सुवर्ण क्षण.